नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, येत्या काही दिवसात तलाठी भरती या पदासाठी 1700 पदांची जाहिरात लवकरच येणार आहे. त्या संदर्भातच हे अपडेट आहे. संपूर्ण अपडेट काय आहे ते आपण पाहूया, पण त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. जर आपण या ठिकाणी पाहिलं तर चंद्रशेखर बावनकुळे म्हणजेच महसूल व वन विभाग जे मंत्री आहेत त्यांच्यामार्फत हे जे बातमी आहे ती आहे. त्यामध्ये आपण इथं पाहिलं तर त्यांना जो प्रश्न विचारलेले होते त्यामध्ये की राज्यात महसूल विभागामध्ये किती रिक्तपदे आहेत, त्यापैकी तलाठी भरतीची किती रिक्तपदे आहेत, त्याबद्दल सुद्धा यामध्ये प्रश्न विचारलेला होता. तर या माहिती अंतर्गत जर आपण पाहिलं तर तुम्ही इथं पाहू शकता, रिक्त असलेल्या ग्राम महसूल अधिकारी, आता तलाठी या पदाला ग्राम महसूल अधिकारी ह्या पदा या नावाने ओळखले जाते, हे तुम्हाला माहीतच आहे. ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी या पदांच्या अतिरिक्त कार्यभार लगतच्या सजाच्या किंवा अन्य सजाच्या ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडून सोपवून नियमित कामकाज पार पाडण्यात येत आहे. म्हणजेच जे तलाठी आहे त्यांना एक किंवा एक, दोन, तीन गावांचा सुद्धा कारभार किंवा त्या गावातील काम पार पाडण्यासाठी येत आहे, तिथे त्यांची नियुक्ती झालेली आहे. त्यामुळे आपल्याला समजतं की एकूण जी पदे आहेत ते 1700 प्लस पदे रिक्त आहेत, त्यापैकी 1700 जी पदे आहेत ती भरली जाणार आहे. तर आता आपण पाहिलं तर यामध्ये talathi bharti 2023 बाबत एकूणच 4793 पदांकरता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. तर त्यापैकी आज रोजी अखेर एकूण 4212 उमेदवारांना नियुक्ती आदेश दिलेले आहेत. त्यापैकी 3850 उमेदवार ग्राम महसूल पदावर हजर राहिले आहेत. आता सद्यस्थितीत ग्राम महसूल अधिकारी या संवर्गाची रिक्त असलेली 1700 पदे, आता इथं आपल्याला पाहिलं तर ही 1700 पदे रिक्त आहेत आणि ही पदे विभागाच्या मान्यतेने भरण्याबाबत कार्यवाही करण्यात आली येत आहे. तर तुम्ही आता पाहिलं तर ही विभागाअंतर्गत जी मान्यता आहे ती मिळून हे 1700 पदे लवकरच भरतील. 1 ते 2 महिन्यामध्ये जी तलाठी भरतीची ॲडव्हर्टाईज येईल आणि त्यानंतर ही भरती प्रक्रिया पार पडणार आहे. त्यामुळे याच्या टेस्ट सिरीजसुद्धा आपण याआधी लॉन्च केलेली आहे. यापूर्वी जी तलाठी भरती झालेली आहे त्या संदर्भात जे आपण टेस्ट सिरीज बनवलेले आहे त्या तुम्ही पाहून घ्या आणि ज्यावेळेस एक्झाम ही चालू होईल त्यानंतर सुद्धा नोटिफिकेशन आल्यानंतर सुद्धा आपण नवीन टेस्ट सिरीज चालू करणार आहोत, जे अपडेटेड पॅटर्न असेल त्यानुसार. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.